द्रौपदी घरामध्ये लहानाची मोठी होते, किंवा ती वयात आलेलीच आहे. आता नुसती घरात येऊन मुलगी चालत नाही, बापाला ती काळजी, आता लग्न कसं होणार. त्याच्या आधी वारणावताचा प्रसंग झालेला आहे. त्यामुळे पांडव म्हणजे 5 भाऊ हे बेचिराग झाले, भस्म झालं, अशी सगळीकडे वार्ता प्रसृत झालेली आहे. पण ते भोयारातून पळून गेलेले आहेत हे काही लोकांना माहित नाही. ते एकचक्रा नगरीमध्ये गेलेले आहेत, तिथे बकासुराचं वध भिकावाने केलं ती कथा आहे. त्यामुळे पांडव अदृश्य आहेत, पांडव मेलेले आहेत अशी जी सगळीकडे प्रसिद्धी आहे. त्याच्या बाबतीत पांचालाधिपती द्रुपद आहे, त्याचं असं मत आहे पांडव अत्यंत सत्वर्धनी आहेत, फुकाफुकी त्यांचं ते मरतील यावर आपला विश्वास नाही, ते यानं त्या निमित्ताने कुठेतरी असले पाहिजे. आणि माझी ही जी द्रौपदी आहे ही द्रौपदी अर्जुनालाच मिळाली पाहिजे अशी माझी इच्छा आहे. मग काय करा आता, मग त्यांचा शोध लागावा आणि अर्जुनालाच ती मिळावी म्हणून अर्जुनाला जी विद्या आहे त्या विद्येचाच त्यांनी पण लावला, ज्याला स्वयंवर असं. आणि त्या स्वयंवरामध्ये फिरणाऱ्यावर तो जो मासा आहे त्याचा डोळा फोडायचा आहे खालच्या पाण्यात बघून. मग त्याकरता त्यांनी जो पण जाहीर केलाय त्याकरता देशोदेशीचे राजपुत्र आलेले आहेत, कारण तोपर्यंत तिच्या सौंदर्याची वार्ता सगळीकडे पसरते. महाभारतामध्ये ज्या 2-3 मोठ्या रूपवती लावण्यवती आहेत त्यातली एक क्रमांकाची लावण्यवती द्रौपदी आहे. त्यामुळे ती आपल्याला मिळावी किंवा ती निदान बघायला मिळावी म्हणून स्पर्धेत भाग घेण्याकरता नाहीतर तिला बघण्याकरता अशा दृष्टीने प्रचंड गर्दी झालेली आहे. तर या गर्दीला काहीतरी नियंत्रण पाहिजे किंवा नियम पाहिजेत. स्वयंवर झालं तरी नियम असतो, स्पर्धा झाली तरी नियम असतो. जरा एक पाऊंड जरी वजन वाढलं तरी ऑलिम्पिक मधली संयोजक पाठवतात परत खेळाडूंना, आपण बघतो. तर त्याकरता त्याने एक स्वतंत्र मुद्दाम तयार करून एक प्रचंड क्षमतेचं धनुष्य तयार करून घेतलेलं. त्या धनुष्याला दोरी लावता लावताच माणसं खाली पडली पाहिजे त्याची व्यवस्था, असं अशा ताकदीचं आहे. अत्यंत सराव ज्याला आहे त्यालाच ते उचलता येईल.
सहजासहजी कोणाला जमणार नाही. उचलता येणं हा एक भाग, वरच्या बाजूला दोरी गुंडाळली ती परत खाली त्याला लावणं हा दुसरा भाग, आणि हे केल्यानंतर परत बाण सोडता आला पाहिजे खाली बघून. इतकं कठीण स्वयंवर त्यांनी जाहीर केलेलं आहे. ज्या सगळे जमले आणि आता ती स्पर्धा सुरू होणार, त्यावेळेला धृष्टद्युम्नानं आपल्या बहिणीला हातात वरमाला घेऊन किंवा त्या सभागृहाच्या दरवाजात आणलेली आहे. तर जिथे ती स्पर्धा होणार होती तिथे 5 बाण ठेवलेले आहेत आणि ते धनुष्य ठेवलेलं आहे. आणि सगळ्या राजांकडे बघून त्या धृष्टद्युम्नानं पण काय आहे तर नियम काय आहेत ते सांगितले. त्याच्यामध्ये नियम असा आहे, हे जे 5 बाण ठेवलेले आहेत शेवटच्या 5व्या बाणापर्यंत तुम्हाला 5 वेळा संधी मिळणार आहे. पहिला बाण फुकट गेला, दुसरा बाण फुकट गेला, चौथा बाण फुकट गेला, तरी 5व्या बाणापर्यंत तुम्हाला शरसंधान करता येणार आहे. पण त्याची अट काय आहे? आमच्या जातीचे आणि आमच्या योग्यतेचे जे गुण असतील त्यांनी याकरता स्पर्धेत भाग घ्यावा असं त्याचं म्हणणं आहे. हे त्यांनी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे. आणि आमच्या योग्यतेच्या असतील म्हणजे आमची जेवढी क्षमता आहे, आमचा जेवढे गोधन आहे किंवा आमचं जेवढी मालमत्ता किंवा आमचं जेवढी जमीन आहे, आमचं जेवढं सैन्य आहे, त्याच्या योग्यतेचे कोण असतील त्यांनी, आणि आमच्या पांचाल प्रवराशी जमणारं ज्यांचं गोत्र आहे अशा लोकांनीच फक्त भाग घ्यावा असं सुरुवातीलाच सांगितलं. त्यामुळे ज्यांनी उठावं त्यांनीच भाग घ्यावा अशी तिथे व्यवस्था नाही. आणि हे सांगत असताना त्यांनी पुढे सांगितलंय, हे ज्यांना पूर्ण करता येईल त्याच्याच गळ्यामध्ये माझी जी बहीण आहे कृष्णा ती गळ्यात माळ घालवी. हे मी प्रतिज्ञेवर सांगतो आहे, त्याच्यात संशय बाळगण्याचं कारण नाही. हे ऐकल्यानंतर ज्यांना कोणाला स्पर्धेत भाग घ्यायचा आहे त्याने पुढे यावं आणि आपली स्पर्धा, आपलं कौशल्य दाखवावं. हे सांगितल्यानंतर तिथे जे आलेले होते महान महारथी वगैरे, एक एक जण उठायला लागला आणि ते सगळे उठायचे आणि कोणाला बाण लावता आलं म्हणजे दोरी लावता आली नाही, उचलता आलं नाही. अनेक जण मी मी म्हणणारे जे होते ते सगळे पराभूत झाले, पडले, कोणालाच यश येत नाही म्हटलं. बरं, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये हे एकचक्रा नगरीत असताना व्यासाने येऊन तिथे ह्या मुलांना सांगितलं, कुंती बरोबर आहे, तुम्ही इथे कशा करताय, किती दिवस भीक मागणार आहात? पांचाल देशामध्ये त्या द्रौपदी नावाची जी मुलगी आहे तिचं आधी वर्णन केले तर त्यांच्या मनामध्ये उत्सुकता निर्माण केली पांडवांनी आणि सांगितलं तुम्ही जा सगळेजण, आणि तिच्या बघा स्वयंवर काय करता येईल ते. तुमच्यासारख्यानं तिकडे गेलं पाहिजे. एवढी सुंदर मुलगी कोणीतरी घेऊन जाणार बरोबर नाही, तुम्ही जा तिकडे. याला काहीतरी निमित्त पाहिजेच होतं एका चक्रा नगरीतनं बाहेर पडायला. तर व्यासाने सांगितल्यामुळे पटकन भराभर सगळं आवरता घेतलं आणि ते पांचाल नगरीला आले. पण त्यावेळेला तिचा वेश ब्राह्मणाचा होता, डोक्याला जटा बांधलेल्या, कौपीन घेतलेली, आणि ते येऊन त्या गर्दीत बसले. त्यांना कोणी ओळखलं नाही, कारण ते ब्राह्मण आहेत ना. क्षत्रियांची स्पर्धा नाही तर ब्राह्मण येणारच नाही. कोणाला दिवसच नाही म्हटल्यानंतर कर्ण उठला. तर कर्ण हा अर्जुनाच्या योग्यतेचा, जर कर्णाला दुसऱ्या दिवशी ठार केलं नसतं तर नंतर श्रीकृष्णाने 10 जन्म घेतले असते तरी त्याला मारता आलं नसतं. इतका तो प्रभावी आणि प्रचंड क्षमतेचा योद्धा. तर एवढी प्रचंड क्षमता असूनही तो धृतराष्ट्रपुत्रांना मदत करतो म्हणून त्याला मारायला पाहिजे होतं, आणि कपटाने झालं तरी मारायला पाहिजे होतं असं कृष्णात, मग कपटाने झालं तरी त्याला मारला, नाहीतर मरतच नाही. सूर्यपुत्र आहे तो. जेव्हा उठला तो पटकन त्याने असं बघता बघता धनुष्य हातात घेतलं तर सगळ्यांना कळून चुकलं, अरे हा करू शकतो. पण तोपर्यंत सगळ्या जगभरामध्ये किंवा क्षत्रिय समाजामध्ये सूतपुत्र अशी त्याची अपकीर्ती झालेली आहे. सूतपुत्र ही शिवी आहे बरं का त्या काळात, चांगल्या अर्थाने ती वापरत नाही, कारण हा दुर्योधन आणि दुःशासनांना वाईट सल्ले देतो हे जग जाहीर झालेलं आहे. त्यामुळे त्याला सूर्यपुत्र कोणी म्हणत नाही, त्याला सूतपुत्रच म्हणतात. त्यांनी इतक्या पटकन हातात धनुष्य घेतल्याबरोबर सगळी सभा तपापली आणि दुर्योधनाकरता जो सगळा वर्ग आहे त्यांना एकदम आनंद झाला. आपल्याला नाही जमलं तर याला जमलं म्हणजे आपल्याला जमल्यासारखंच आहे, म्हणजे आपल्या परिवारामध्ये द्रौपदी येणार असं वाटतंय. तोपर्यंत द्रौपदीच पुढे आली आणि द्रौपदीने पुढाकार घेऊन सांगितलं, नाहम वरयामी सूत, या सूतपुत्राला मी वरणार नाही. ही गोष्ट महाभारतात घडलेली आहे, पण या वेळेला तिने पुढे यायच्याऐवजी अशी कल्पना करा, त्यावेळेला धृष्टद्युम्नाने पुढे येऊन जर त्याला जवळ येऊन सांगितलं असतं की महाराज तुम्ही काही क्षत्रिय म्हणून प्रसिद्ध नाही आहात, तुम्ही सूतपुत्र आहात, तर तुम्हाला या स्पर्धेत भाग घेता येणार नाही, असं जर म्हणत असता तर खरचा अनर्थ कितीतरी पटीने कमी झाला असता. प्रत्यक्षात काय झालं, एवढ्या सगळ्या पुरुष समाजामध्ये, त्या पुरुष समाजामध्ये अत्यंत देखणा, अत्यंत देखणा आहे कर्ण, त्या काळातल्या वर्तमानामध्ये दोनच देखणे पुरुष आहेत. एक पांडवांकडचं नकुल, त्याला आपल्या सौंदर्याबद्दल अत्यंत अभिमान आहे, आणि कर्ण स्वतः म्हणतोच मी सुंदर आहे. कोणाला म्हणतो? श्रीकृष्णाला म्हणतो. मी रस्त्याने जाऊ लागल्यानंतर अशी एक स्त्री जगात नाही की जी मागे वळून माझ्याकडे बघणार, असं सांगतो. पण निर्लज्जच होता तो. आणि काही वेळेला तो हेही म्हणतो, मी इतका सुंदर आणि इतका मोठा धनुर्धर असलो तरीही मला एकाही क्षत्रियाने आपली मुलगी दिली नाही. आवाहाश्च विवाहाश्च असं तो म्हणतो. सगळ्या सुतांनीच मला मुलगी दिली. त्या द्रौपदीच्या मुखावर हे शब्द बाहेर पडल्याचा परिणाम असं झाला, अग्निकन्येने सूर्यपुत्राचा अपमान केला. तो नुसता कर्णाचा अपमान नव्हता. एकीकडे अंबासुरानं भस्मसात झाली, एकीकडे द्रुपद अपमानित झाला, द्रुपदाने द्रुपदाला अपमानित केला. आता त्या अपमानाचा बदला करण्याकरता हे दोघे जुळी भावंड जन्माला आली, त्यात तिने कर्णाचा अपमान केला. हिने जर बापाला सांगितलं असतं किंवा आपल्या भावाला सांगितलं असतं याच्याशी मी लग्न करणार नाही, तर त्यांनी येऊन सांगितलं असतं. तिला पुढे जाऊन जे कोणी सांगितलं होतं शहाणपणा करायला. परिणाम एवढाच झाला, पुढच्या संबंध आयुष्यामध्ये कर्णाला एक क्षण सुद्धा सुखानं झोप घेता आली नाही. कारण अत्यंत सुंदर मुलीनं अत्यंत सुंदर पुरुषाचा अपमान भर पुरुषांच्या सभेत केल्यानंतर जगायचं कशासाठी असा त्याचा प्रश्न उभा आहे. आणि म्हणून त्यानंतर त्याची सगळी क्षमता जी आहे ती पांडवांना नष्ट करण्याकरता, पांडवांची बेइज्जत करण्याकरता, पांडवांची जास्तीत जास्त ससेहोलपट करण्याकरताच खर्ची पडली. कर्ण चांगला वागलाच नाही शेवटपर्यंत, कर्णाला वागताच आलं नाही शेवटपर्यंत. कर्ण मवाली किंवा गुंड आहे का? नाही. एक लक्षात घ्या, कर्णाची योग्यता दुसऱ्या कोणाच्याच अंगात नाहीये, शून्य. एका बरड्यात जर कर्ण घातला तर दुसऱ्या बरड्यात कोणाचं नावच घ्यायची सोय. गुणवत्तेने तो हिमालयासारखा आहे आणि अवगुणांच्या दृष्टीने तो महासागरासारखा. काय काय रक्षणीय आहे? अवगुण रक्षणीय आहेत का गुण रक्षणीय आहेत? गुण रक्षणीय असलं तरी या अवगुणामुळे त्याची माती झाली. याचं कारण काय होतं? और तो तपस्वी आहे, तो सूर्यपुत्र असल्यामुळे तो सूर्याचं त्याला आकर्षण आहे. महाभारतकार त्याचं तपस्येचं वर्णन करता असं म्हणतात, तो सूर्याची उपासना करण्याकरता घरात बसत नाही, तो वाळूमध्ये बसतो मांडी घालून. वाळू तापते, वर सूर्य तापलेला आहे आणि हा जेव्हा बसतो तेव्हा ताट बसतो पद्मासन घालून. ते असं म्हणतात, आपृष्ठ तापाद आदित्य उपातिष्ठते वीर्यवान. पाठ तापेपर्यंत तो बसतो आणि मग दोन नंतर तो.
पाठ तापून घेणं सोपी गोष्ट आहे. आत्ता सुद्धा सगळीकडे एकसारखे वर्तमानपत्रात जाहीर होतंय, 9 नंतर बाहेर पडू नका, संध्याकाळी 5च्या आधी बाहेर पडू नका. आज सुद्धा आपल्याला जर 43-44 झालं तर आपल्याला हा हा होत आहे. तर त्या काळामध्ये ते असल्या कसल्याच व्यवस्था नव्हत्या. सूर्य तोच होता, वायू तीच होती, माणसं तीच होती, क्षमता केवढी. सगळ्यात महत्वाचं कारण त्यांच्या अपव्ययाची कशी व्यवस्थाच नव्हती ना. तुमच्या आमच्या विकासाची व्यवस्थाच नाही, अपव्ययाची आहे. किती ठिकाणी आपण गुंतून पडतो, कशात गुंतून पडतो काय आपल्याला कळतच नाही. सतत शक्तीचा अपव्यय चालू आहे, ऊर्जाचा अपव्यय चालू आहे. माणसं मोठी होणार कशी, व्यापक विशालत्व होणार कशी? व्यक्तित्वातून व्यक्तिमत्वामध्ये, व्यक्तिमत्वातून विभूतिमत्वामध्ये आणि विभूतिमत्वातून व्यापकत्वामध्ये प्रवेश केल्यानंतरच तुमचा विशालत्वामध्ये प्रवेश होणार असतो. इथे व्यक्तित्वाचाच पत्ता नाहीये, व्यक्तित्वातून व्यक्तिमत्वात जाण्याची व्यवस्थाच नाहीये. किती शिबिरं घ्या आणि किती प्रशिक्षण करा, शिक्षण देणारे आणि घेणारे दोघेही नालायक. कोण तुम्हाला पुढे घेऊन जाणार आणि कोणाला पुढे जायचं आहे? काही न करता जर सुखानं 2 वेळा पुख्खा जोडता येतो तर विकृती आणखीन प्रगती कोणती असते? आम्हाला माहित नाही, आम्हाला कोणी शिकवलं नाही, आम्हाला सांगितलं नाही. असा हा एका बाजूला तपस्वी असणारा आणि एका बाजूला आत्यंतिक टोकाचा धनुर्धर असणारा, त्याचा जेव्हा ती अपमान करते तेव्हा तो एका व्यक्तीचा अपमान नसतो, सूर्यपुत्राचा अपमान असतो. आता हा सूर्यपुत्र कर्ण जसा पांचालाधिपती द्रुपद सुडाने पेटला तसा आता हा सुडान आधीपासूनच तो पांडवांना पाण्यात पाहतोच आहे. काही कारण नाही. हा खरं तर तो सुत असल्यामुळे त्याला तिथे प्रवेशच नाही. कोणाकडे? द्रोणाकडे, द्रोणांच्या पाठशाळेमध्ये. पण त्याचा बाप अधिरथ आहे आणि राधा त्याची आई आहे. मानलेली का असेना, पण त्यांनी त्याचं बालपण सगळं केलेलं आहे त्या राधेनं. पण हा मोठा झाल्यानंतर एकलव्याला जसं बालपणीच कळतं आपण वेगळे आहोत, तसंही याला कळतं की आपल्याबरोबर खेळणारी जी मुलं आहेत ती आणि आपण वेगळे आहोत. आपल्याला धनुष्यबाण नेहमीपेक्षा जास्त पद्धतीने चालवता येतो, मग आपल्याला जास्त शिक्षण मिळालं पाहिजे. मग त्यांनी बापाला विचारलं, नाही आपल्या बरोबरची जी मुलं आहेत त्यांना काही येत नाही आहे आणि मला शिकायची इच्छा आहे, कोण शिकवेन? मग त्यांनी बातमी काढली तेव्हा त्याला कळलं द्रोणांकडे इतकी इतकी मुलं आहेत, अंधिक, वृष्णिक, कुरु असे तिथे जवळजवळ 100-200 विद्यार्थी आहेत, पण ते क्षत्रियांचे आहेत, क्षत्रियांसाठी आहेत.
मग त्यांनी अधिरथाला म्हणजे बापाला असं सांगितलं, तुमचा धृतराष्ट्राची मैत्री आहे ना, तो फार हुशार आहे, फार हुशार म्हणजे चतुर आहे, त्याचं डोकं फार चालतं, जे तुमचं आमचं चालणार नाही तर कर्णाचं डोकं चालतं, त्याकरता तो प्रसिद्ध आहे महाभारतामध्ये. तुमची आणि त्यांची मैत्री आहे ना, मग तुम्ही शब्द टाकल्यानंतर ते द्रोणाला सांगतील, द्रोण तत्काळ घेतात, द्रोण कसं नाही म्हणतील धृतराष्ट्राला, म्हणून तो त्यांच्या मागे लागला बापाच्या. मग बापाच्या लक्षात आलं याची काहीतरी व्यवस्था व्हायला पाहिजे, याच्या म्हणून मागे लावलंय. म्हणजे एक दिवशी अधिरथ धृतराष्ट्राला भेटायला गेला आणि धृतराष्ट्राला सांगितलं की महाराज, हा माझा मुलगा म्हणजे माझ्या मागे लागला आणि द्रोणाने त्याला शिकवायला पाहिजे, पण द्रोण काही शिकवणार नाहीत कारण तो सुतपुत्र आहे ना, पण तुम्ही जर सांगितलं तर कदाचित म्हणाले हा द्रोणाचार्य हो म्हणतील. धृतराष्ट्राला पटलं, त्यांनी कधी आत्तापर्यंत आपल्याकडे काही मागितलं नाही आणि हा काही पैसे मागत नाही, आपल्याला काही सत्ता मागत नाही किंवा मंत्रिपद मागत नाही, याला काहीच नको आहे, याला फक्त मुलाच्या शिक्षणाची व्यवस्था पाहिजे, टाकू शब्द आपण. म्हणून द्रोणानं बोलवणं पाठवलं आणि द्रोण म्हटलं असाच एक मुलगा आहे आणि तो क्षत्रिय नसला तरी सूतपुत्र आहे आणि हुशार आहे, जन्मजात त्याच्याकडे विद्या आहे असं सगळ्यांनी मला सांगितलंय, मला काही दिसत नाही, पण म्हणेल त्याचा तुम्ही काय विचार करू शकता का, त्याला काही नाही म्हणता येईना. द्रोणाची पंचायत झाली, राजाला नाही कसं म्हणायचं, चालेल म्हणाले. आणि कर्ण केवळ धृतराष्ट्राच्या कृपेमुळे या पाठशाळेमध्ये आला. आता तो वयानं सगळ्यांपेक्षा 5 ते 7 वर्षांनी मोठा आहे लक्षात, कारण तो ती लहान असताना झाल्या कुंतीला, कुंतीचा लग्नाच्या आधी झालाय, तो कानीन पुत्र आहे, त्यामुळे तो या सगळ्यांपेक्षा 5 ते 7 वर्षांनी मोठा आहे. तो आल्यानंतर सगळ्यांबरोबर त्याला विद्या मिळायला लागली. सहजगत्या सुद्धा त्या दुर्योधनाच्या लक्षात आलं हा जरा वेगळ्या पद्धतीचा मुलगा दिसतोय, याच्याशी आपण सख्य केलं पाहिजे. आणि तो सख्य करायला लागल्यानंतर त्या कर्णाच्या असं लक्षात आलं हा पांडवांचा द्वेष करतोय, परंतु धृतराष्ट्राचा मुलगा असल्यामुळे सत्ता शेवटी यांच्याचकडे असणार, मग आपल्याला सोयीचं काय आहे, दुर्योधनाची मैत्री सोयीची आहे. आणि त्यांनी दुर्योधनाची जवळीक केली. दुर्योधन जवळीक केल्याचा परिणाम असा झाला की त्यालाही मग पांडव पाण्यात पाहायला लागला, पांडवांचा उत्कर्ष त्याला सहन होईना. आणि त्या सगळा तो इतका चतुर असल्यामुळे त्या सगळ्या पाठशाळेच्या एकूण यंत्रणेत त्याच्या एवढी एक गोष्ट लक्षात आली, द्रोणाचार्य अर्जुनाकडे विशेष लक्ष देऊन शिकवत आहे. त्याला जे कळलं ते बाकीच्यांना नाही कळलं, <laughs> बाकीचे भोळे आहेत त्याला काही कळलं नाही, त्याला कळलं. आणि त्या सगळ्या गर्दीमध्ये द्रोणाचार्य त्याला एकट्याला विशेष लक्ष घालून शिकवत आहेत.
आणि एक दिवशी शिक्षण पूर्ण व्हायच्या वेळेला त्यांनी ब्रह्मास्त्र दिलं. कोणाला? अर्जुनाला. कारण त्याच्या आधी 2-3 परीक्षेमध्ये अर्जुनच उत्तीर्ण झाला होता. कर्ण उत्तीर्ण झाला नाही शिक्षण चालू असताना सुद्धा. पोपटाचा डोळा, मगरीनं पाय पकडला, त्यावेळेला अर्जुनाने सोडवलं. तिथं कर्ण होता, कर्णाने पुढे येऊन अर्जुना आपला द्रोणाचार्यांचा पाय सोडवायला पाहिजे होता, सोडवला नाही, अर्जुनाने सोडवला. म्हणजे कर्णाला संधी मिळून सुद्धा कर्ण त्या दृष्टीने उत्तीर्ण झालाच नव्हता. पण प्रत्येक वेळेला काय व्हायचं, अर्जुनाची पाठ थोपटली जायची, अर्जुनाच्याच नावाने टाळी वाजवली जायची. त्यामुळे त्याचा अर्जुनाबद्दल मनामध्ये एक तऱ्हेचा आकस निर्माण झाला. आणि आता जेव्हा प्रशिक्षण पूर्ण होणार आहे तेव्हा तो द्रोणाचार्याने म्हणाला, महाराज म्हणाले, तुम्ही अर्जुनाला म्हणाले ब्रह्मास्त्र दिलं, मला दिलं नाही, मला पण ब्रह्मास्त्र द्या. मग ते लगेच म्हणाले, ब्रह्मास्त्र त्याला दिलं कारण तो ऋजुवृत्तीचा सौजन्यशील आणि संयमाधीन आहे. तो आहेस जो बोलण्यात विवेक नाही, वागण्यात विवेक नाही, तू उत्पटांगासारखा वागतोस, मी बघतो पाठशाळेमध्ये तू कसा वागतोस ते. अशा चंचल माणसाला हे ब्रह्मास्त्र द्यायचं नसतं, त्यामुळे तुला देता येणार नाही. एकलव्यामध्ये आणि एक कर्णामधला हा फरक लक्षात घ्या. एवढं म्हटल्यानंतर त्याला इतका राग आला, ठीक आहे तुम्ही देऊ नका, तुमच्या गुरुकडनं मी वसूल करीन. हा फरक. हेच वाक्य एकलव्याला बोलता आलं असतं. दरवाजात जेव्हा सांगितलं मला तुला विद्या देता येणार नाही, तेव्हा एकलव्याला म्हणता आलं असतं, तुम्ही नाही दिले तर मी तुमच्या गुरुकडनं घेईन. जगात काय तुम्ही एकटेच आहात का धनुर्धर? पण तो बोलला का? तो बोलला नाही ना, म्हणून तर आज आपण त्याचं नाव घेतो. मी तुमच्या गुरुकडनं घेईन, ते म्हणे तो तुझा विषय म्हणे, पण मी तुला देऊ शकणार नाही, कारण मी जर तुला दिलं तर तू संयम नसल्यामुळे तू केव्हाही कोणावर टाकशील. अश्वत्थाम्याचं काय झालं? पुत्रप्रेमापोटी त्याला सोडायची विद्या दिली, परत घ्यायची विद्या संहाराची दिली, उपसंहार शिकवलाच नाही. त्यामुळे उत्तरेवरती अस्त्र सोडल्यानंतर सगळ्यांनी प्रार्थना केल्यानंतर सुद्धा अश्वत्थाम्याला परत घेता येईना, म्हणून तिचं बालक जन्मतःच मृतावस्थेत जन्माला आलं, त्याचं कारण आहे. तर विद्या ही अशी आहे की ती अपात्र द्यायचीच नसते, पात्रता सिद्ध झाल्याशिवाय द्यायचीच नसते. तेव्हा मंत्रविद्या म्हणा कोणती विद्या म्हणा, द्यायची झाली तर समोरची पात्रता बघितल्याशिवाय द्यायची नसते, आणि दिली ती वाया जाते, देणारची जाते आणि घेणारची पण जाते. बोलायचं नाही, सांगायचं नाही, ज्याची विद्या त्याच्याकडे.
असा हा जो कर्ण आहे हा दुखावला गेला. कोणामुळे दुखावला गेला? द्रौपदीमुळे दुखावला गेला. आता द्रौपदीचा अपमान करणं या एका ध्येयानं तो वेडा झाला. माणसं कशी वेडी होतात. द्रौपदीच्या वाट्याला आलेलीच नाही. द्रौपदीचं एकच चुकलं, तिने जाहीर त्याचा जाहीर अपमान करायला लागला. भीष्म जर चुकू शकतो, द्रोण चुकू शकतो आणि द्रुपद चुकू शकतो, तर द्रौपदीचं काय? तिला कसला अनुभव होता? व्यवहारी जगात तिला अनुभव काय येत नाही. तिला एवढंच लक्षात येतं की हा माझा नवरा असता का म्हणून, एवढं तिला कळेल. ती स्वतंत्र विचाराची मुलगी आहे. हमकर सुखाय असा स्वभाव आहे तिचा. सर्व ज्येष्ठ पतिव्रतांमध्ये तिचा पहिला क्रमांक आहे, सर्व सुंदर स्त्रियांमध्ये तिचा पहिला क्रमांक आहे आणि सर्वाधिक दुर्दैव तिच्याच वाटेला जास्त आहे. तिच्या वाटेला येण्याचं कारण का? ती पतिनिष्ठ आहे ना. ती त्यांना हडसून खडसून बोलते पण मर्यादा नाही सोडत. हे तिचं वैशिष्ट्य आहे. अनेक प्रसंगी तिने त्यांना सावध करण्याचा प्रयत्न केला, पण अखेर शब्द त्यांचा. पांडवांचं एक मोठं वैशिष्ट्य आहे, आपापसात भांडतात, तंडतात, सगळा राग त्या युधिष्ठिरावर काढतात, पण तो बोलण्यापुरता. त्याने एकदा ठरवलं अमुक करायचं की त्याच्या पुढे जायचं. म्हणून पांडवांची एकी महत्वाची ठरते. भीम कितीतरी वेळा त्यांच्या अंगावर चालून जातो युधिष्ठिरावर, तुझ्या पायी आम्हाला हे सगळं बघावं. द्रौपदी पण त्याला बोलते, तरीही तो त्याचा निर्णय बदलत नाही, त्यामुळे ते थांबतात. अनेक वेळा गप्प बसण्याची वेळ आली तरी सुद्धा ते गप्प बसतात. त्याचं कारण त्यांचा तो नेता आहे आणि तो नेता नीतिमान आहे त्यांना माहिती. व्यक्तिगत स्वार्थाकरता तो काहीही करत नाही याची त्यांना खात्री आहे. आणि म्हणून ते म्हणतात आमच्यापेक्षा विचारानं आचारानं फार वरच्या दर्जाचा असणारा मोठा भाऊ, त्याचा शब्द मोडणं आमचं काम नाही. अशी द्रौपदी हिचा जास्तीत जास्त विटंबना कशी करता येईल? त्याला जास्तीत जास्त तिची विटंबना केल्यानं काय होणार आहे? कर्णाला मानसिक आनंद होतो. द्रौपदी स्वयंवराच्या वेळेचा मुद्दाम प्रसंग सांगितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, कर्णावरती एक अक्षराची कादंबरी लिहायची गरज होती का याचं तुम्हाला खात्री पटेल. या सगळ्या लेखकांचा मी जाहीररित्या निषेधच केलेला, काहीच गरज नाहीये.